नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे एका नवीन रेसिपीसोबत आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. तर इथे मी मस्त कुरकुरीत खमंग क्रिस्पी होणारी आणि खूप दिवस अशी क्रिस्पी राहणारी शेव बनवलेली आहे, जे की अगदी आपल्याला बाहेर जशी मिळते तशा पद्धतीची ही शेव बनते. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी एक मोठं वाटं घेतलं, त्यामध्ये एक मोठी चाळणी घेतली. तुमच्याकडे छोटी असेल तरी ती सुद्धा वापरू शकता, फक्त बारीक असायला पाहिजे चाळणी. इथे मी अडीच वाटी बेसन घेतलं, त्यामध्ये एक चमचा साधारण तांदळाचं पीठ टाकून घेतलं मी. तांदळाचं पीठ नसेल तुमच्याकडे तरी काही हरकत नाही, तुम्ही तशीही बनवली तरी चालते, पण तांदळाचं पीठ असेल तर नक्की टाका. त्याने शेव छान खमंग आणि क्रिस्पी बनते आणि खूप दिवस ती क्रिस्पी राहते. तर यासाठी तांदळाचं पीठ वापरायचं. तर इथे मी साधारण अर्धा चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, मिरची पावडर ऑप्शनल आहे, आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आता यामध्येच टाकून घ्यायचं आहे हे यासाठी की पूर्ण गाळून घेतलं पाहिजे आपण, कारण आपण जेव्हा साच्यामधून शेव काढू तेव्हा त्यामध्ये काहीच खाली अडकलं नाही पाहिजे. यासाठी सगळे पदार्थ आपल्याला गाळून घ्यायचे आहे किंवा साहित्य. यामध्ये तुम्ही जिरा आणि ओव्याची सुद्धा तुम्ही पावडर टाकाल तर ते सुद्धा यामध्ये गाळूनच टाकावी लागेल. आता तुम्हाला दिसत असेल की वरती उरलेलं थोडंसं जो जे जाडसर आहे तांदळाचं पीठ वगैरे ते फेकून द्यायचं. त्यानंतर इथे मी कडकडीत तेल गरम करून घेतलं, एक चमचा तेल गरम केलं आणि हे मस्त या यामध्ये टाकून घेतलं आणि छान आधी चमच्याने मिक्स करून घेतलं, कारण खूप जास्त गरम असते तेल आणि बेसनसुद्धा त्यांनी गरम होते, म्हणून चटका लागू नये म्हणून आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग आपण हाताने मिक्स करायचं. आता चमच्याने एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी, पण चमच्याने इतकंही काही मिक्स होत नाही म्हणून हाताने करावंच लागते. आता बघू शकता तुम्ही हाताने छान बेसनाला पूर्ण चोळून चोळून असं तेल लावून घ्यायचं ते आणि व्यवस्थित असं मिक्स झालं की नंतर आपल्याला साधं जे नॉर्मल पान पाणी असते त्याने भिजवायचं आहे. मी गरम वगैरे पाणी नाही केलं, साधं नॉर्मल पाणी वापरायचं हे बेसन भिजवण्यासाठी. आता बेसन भिजवायचं कसं, तर हे बेसन भिजवताना थोडं पातळ भिजवायचं, खूप जास्त घट्टसर असा गोळा नाही करायचा त्याचा. खूप घट्ट गोळा जर केला त्याचा तर, किंवा जसं आपण चपातीसाठी भिजवतो तशा पद्धतीचं जर भिजवलं तर साच्यातून त्याची शेव पडत नाही, म्हणजे बेसन आणखी थोड्या वेळाने आणखी टाईट असं होत राहते, त्यामुळे पाणी जास्त सुकवून घेते, म्हणून थोडंसं आधी सैलच भिजवायचं. आता तुम्ही बघू शकता मी खूप सैल असं भिजव भिजवत आहे, त्यामध्ये पाणी टाकून टाकून खूप थोडं थोडं पाणी नाही टाकायचं, किंवा आपल्याला अंदाज माहीत असते की आपल्याला यामध्ये किती पाणी पचते इतक्या कन्सिस्टन्सीसाठी तेवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये बेसन खूप चिकट असते त्यामुळे हाताला खूप चिपकते ते. आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी हे आसट असं बेसन भिजवून घेतलं आहे मी.
खूप जास्त आपल्याला सैल भिजवायचं आहे, कारण हे आणखी आणखी पाणी ॲब्झॉर्ब करत करत जाते तर घट्ट होत जातो त्याचा गोळा. आणि आता हे चमच्याने पूर्ण हात वगैरे क्लीन करून घेते मी आणि नंतर हात स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर मग समोरची प्रोसेस करायची. यावर तुम्ही तेल टाकूनसुद्धा मळून घेऊ शकता, पण ऑलरेडी आपण तेल भरपूर टाकलं आहे त्यामुळे मी वरून याला तेल लावलेलं नाही. आता इथे मी साचा घेतलेला आहे, जो की शेव बनवतो किंवा चकली बनवतो तोच साचा आपल्याला इथे वापरायचा आहे. आणि यामध्ये मी जे सगळ्यात छोटा बारीक छिद्रांचं ब्लेड आहे ते ते ब्लेड इथे मी वापरत आहे. तर यापेक्षा मोठं पण येते आणि मी छोटं वापरत आहे. तर याची जी प्लेन बाजू आहे ती साच्याच्या आतमध्ये आली पाहिजे आणि जी खडबडीत किंवा रुतणारी बाजू आहे ती बाहेरच्या साईडनं आली पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. आता ही प्लेन बाजू आहे तर मी साच्याच्या आतमधून ती बाजू करत आहे आणि जी खडबडीत आहे ती बाहेरच्या साईडनं करत आहे, जेणेकरून शेव छान पडते त्यातून. काटेरी बाजू ती बाहेरच्या साईडनं करायची असते. तर साचा पण खोलला की आपल्याला लक्षात येत नाही की सरळ आहे की उलटा आहे ते. मग ते जे नावाचं स्टिकर आहे ते मुद्दाम मी पूर्ण काढलेलं नाही, त्यावरून आपल्याला कळते की हा सरळ आहे की उलटा आहे यासाठी. तर इथे मी साच्याला आतमधून तेल लावून घेतलं, ब्लेडला पण लावलं त्याचे तेल आणि हे जे आहे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यापेक्षाही पातळ भिजवतात कोणी कोणी शेव बनवण्याचं मिश्रण, तुम्ही बनवू शकता तुम्हाला जर जमत असेल त्याचं त्याची शेव बनवणं तर, पण मी साधारण इतकं पातळ भिजवते या शेवचं आणि यामधून व्यवस्थित साच्यामधून हे बेसन पडते सुद्धा. यापेक्षाही जास्त पातळ जर भिजवलं तर ते खूप जास्त मेंटेन करायला थोडं हार्ड जाते, कारण ते जे ब्लेड आहे त्या छिद्रातून त्याचा फ्लो सतत सुरू राहील. त्या कारणाने मी खूप जास्त पातळ न भिजवता थोडं घट्ट ठेवलं आणि थोडं सैल पण भिजवलेलं आहे. आता मी छान हाताला तेल लावून आतमध्ये ते प्रेस करून घेतलं मिश्रण आणि झाकण बंद करून आपल्याला शेव काढून घ्यायची आहे. तर तेल तापवून घ्यायचं आहे. तर तेल आपण किती तापवायचं, तर कडकडीत तेल तापवून घ्यायचं आधी आणि नंतर गॅस पूर्ण कमी करायचा. तेल पूर्ण तापलेलं आहे, कडक झालेलं आहे आणि गॅस पूर्ण कमी करून घेतला मी, कारण आपल्याला साचा हाताने धरायचा आहे तेलाच्या वरती आणि जेव्हा आपण टाकतो ही शेव तेव्हा आपल्या हातावर तेलाची वाफ येते. तर साचा अलगदच व्यवस्थित पकडायचा, अजिबात तेलात पडू द्यायचा नाही, व्यवस्थित पकडायचा आणि अशा पद्धतीने गोल फिरवून साच्याने एक दोनदा असं फिरवायचं, चक्कर लावायची आणि अशी त्याची गोल एक चकली अशी बनवून घ्यायची, म्हणजे शेव त्याची व्यवस्थित बनून जाते. आता या शेवचा रंग चेंज होईपर्यंत थोडासा फ्राय करून घ्यायचं, खूप जास्त वेळ लागत नाही आणि लगेचच ही प्लेटमध्ये काढून घ्यायची.
सगळ्यात महत्त्वाचं आहे हे की साचा व्यवस्थित पकडायचा वरती, एक दोन चक्कर असे फिरवले की लगेच साचा वरच्या वरती पकडून घ्यायचा, वरचा जो हात असते आणि जो खाली हात पकडतो आपण साच्याला तो काढून घ्यायचा, कारण हाताला जास्त वाफ लागते. बरं, तुम्ही नवीन असेल साचा तुम्हाला पकडण्याची प्रॅक्टिस नसेल अशी तेला तेलावर वगैरे, तर तुम्ही सगळ्यात बेस्ट एक दुसरी आयडिया करू शकता. एखाद्या प्लेटला तेल लावायचं, ती प्लेट उलट्या बाजूने ठेवायची, उलट्या बाजूने त्याला तेल लावायचं आणि त्यावर अशी शेव काढून घ्यायची किंवा पिळून घ्यायची आणि ती व्यवस्थित अशी तेलामध्ये टाकून घ्यायची. त्या प्लेटवरून अलगदच ती घसरते तेलामध्ये. अशा पद्धतीने तुम्ही प्लेटवरून सुद्धा करू शकता. आता मी दुसरी पण बॅच टाकून घेतली साच्यानी तेलामध्ये आणि हे पण शेव काढून घेत आहे मी. अशा पद्धतीने मी पूर्ण शेव काढून घेतली. दोन ते अडीच वाटी मी बेसन घेतलं. साधारण अडीच वाटी बेसनाची शेव जर तुम्ही विचाराल तर एक पाव शेव बनते, म्हणजे इतकी पद्धतशीर याचं प्रमाण आहे. तर तुम्ही नक्की बनवू शकता अशा पद्धतीची शेव. तुम्हाला जर लसूणी शेव बनवायची असेल तर लसूण लसणामध्ये पाणी टाकून मिक्सरमधून काढायचं आणि लसणामध्ये जे पाणी असते त्याने खूप जास्त त्याचं रनी मिश्रण तयार होते आणि ते सुद्धा आपल्याला गाळून यामध्ये टाकायचं असते. म्हणजे लसणाचा जो आहे तो फ्लेवर त्यामध्ये आला पाहिजे यासाठी. तर तयार आहे ही कुरकुरीत खमंग अशी शेव. खूप छान लागते चवीला आणि झटपट होते. सगळ्यात महत्त्वाचं कुरकुरीत राहते भरपूर दिवस आणि तुम्ही नक्की बनवू शकता, कोणीही बनवू शकते. व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.